जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी प्रशांत बोरकर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी मागे घोषणा केली होती की आम्ही एकाच वेळी तीन हजार रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. पण ज्यावेळी फेब्रुवारी महिन्याचा हा जो काही हप्ता आहे, हा हप्ता जमा करण्यात आला, त्यावेळी फक्त आपल्याला पाचशे सॉरी पंधराशे रुपयेच दिसून आले. म्हणजेच आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये फक्त पंधराशे रुपये जमा झाले. त्यानंतर मग आपल्याला प्रश्न उठले होते की बाकीचे पंधराशे रुपये कधी येणार, म्हणजे मार्च महिन्याचा हा काही हप्ता आहे, हा हप्ता कधी येणार. तर आता आज दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसला हा बाराशे रुपयाचा सॉरी पंधराशे रुपयाचा हप्ता पुन्हा एकदा जमा करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुमच्या घरी जेवढे काही पात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थी आहेत त्या सर्वांच्याच खात्यामध्ये हा पंधराशे रुपयाचा हप्ता जमा झालेला आहे. जर जमा झालेला नसेल किंवा तुम्हाला मेसेज आलेला नसेल तर तुम्ही नक्कीच आपल्या बँक खात्याला चेक करा, तुमच्या खात्यामध्ये हे पैसे नक्कीच जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारची नवीन नवीन माहितीकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.